सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी अकस्मात भेट देऊन पाहणी केल्याने कामचुकार कर्मचाऱ्यांची एकच धांदल उडाली. मूर्तिजापूर तालुक्यातील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय हे महत्त्वाकांक्षी असून तालुक्यातील 180हून अधिक ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांची मोठी संख्या इथे नेहमीच असते. मात्र सदर रुग्णालयातील कर्मचारी दुपारनंतर कार्यालयात हजर न राहता आपल्या घरी निघून जात कर्तव्यावर कामचुकारपणा करत असल्याची तक्रार आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे दाखल झाल्याने अखेर आमदार महोदय यांनी दुपारी 3 वाजताना नंतर श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय गाठून आकस्मिक पाहणी केली व रुग्णांची विचारपूस केली. यामध्ये कामचुकार कर्मचाऱ्यांची एकच धांदल उडाली. या दरम्यान काही कर्मचारी हे चक्क मुख्यालयी न राहता अकोला व अमरावतीवरून अपडाऊन करत असल्याचं निदर्शनास आलंय. यावर प्रशासनाच्या वतीने कामचुकार कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. तर आमदार महोदयांच्या या कारवाईमुळे मात्र इतर शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर चांगलाच परिणाम झाल्याचं दिसून येत आहे.
आज एका पेशंटचा फोन आला की डॉक्टर अवेलेबल नाही आणि याच्या पहिले बी तक्रारी आल्या होत्या. तर RMO Nemade साहेबांनी मी सूचना केली होती की मी अकस्मात दवाखान्याला भेट देईन आणि ज्या तक्रारी आलेल्या आहे त्या तक्रारीची शहानिशा करीन. त्या अनुषंगानं जशी आज एका कार्यकर्त्याने फोन केला की इथं डॉक्टर अवेलेबल नाही आहे, म्हणून मी इथं जेव्हा आलो 4:30 वाजता तर प्रकर्षानं एक बाब अशी लक्षात आलेली आहे की अनेक लोक टाइमच्या पहिले घरी चालले गेले आहे. अनेक लोकांनी आज सांगतात सुट्ट्या टाकल्या, पण त्या हजेरी पटावर त्यांच्या 8 तारखेपासून हजेरीच नाही आहे. म्हणजे कुठेतरी त्या हजेरी पटामध्ये घोळ आहे, कारण ड्युटीवर आहे का नाही आहे हे आपल्याला समजते की तो हजेरी पटावर त्याची सही असली तर ती म्हणजे असला तर प्रेझेंट लिहायचं, नसला तर अबसेंट लिहायचं, पण तिथं कसा कोणताच उल्लेख झालेला दिसत नाही. आता काही लोक संपावर गेले, त्यांनी सांगितलं, पण प्रकर्षानं एक गोष्ट जाणून राहिलेली आहे की काही जण डेप्युटेशन असलं तरी जे कार्यरत आहे ते आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करून राहिलेले आहे. हे गोष्ट मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, कारण अकोला जिल्ह्यामध्ये मेन हॉस्पिटल जर सोडलं तर लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय हे सगळ्यात मोठं रुग्णालय आपल्या मूर्तिजापूरचं आहे. आपण या रुग्णालयाच्या सोयीसाठी शासनाच्या पासून प्रायव्हेट, व्यक्तिगत अनेको निधी आपण आणून गोरगरीब पेशंट जनतेले इथं आरोग्याची सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण डायलिसिस आणली, CT scan आणली, म्हणजे जे कुठे नाही आहे. आपण ऑक्सिजन प्लांट आणलेला आहे, ड्युरा सिलेंडर आणले आहे, सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. पण शेवटी सगळ्या वस्तू असल्या पण त्याचे तज्ज्ञ नसले तर त्या वस्तू फक्त शोभेच्या असतात. आता ज्या लोकांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे त्या लोकांनी प्रामाणिक आपली कर्तव्य पार पाडायला पाहिजे. तर काही अधिकारी प्रामाणिक कर्तव्य पार पाडून राहिले, पण दुर्दैवानं सांगा लागते याच्यात माझी चूक झाली असं म्हणा लागेल, कारण मी जरा खूप जास्त विश्वास ठेवतो की बा खूप चांगलं काम चालू आहे, खूप चांगलं काम चालू आहे. पण ज्यावेळेस तक्रारी आल्या, आज पाहिलं तर निश्चितच काही उणीवा इथं आहे. या उणीवाच्या संदर्भात मी CS मॅडमशी बोललेलो आहो, लेखी पत्र सुद्धा देणार आहोत. जिथं घोर होता तिथं मी आता सह्या अक्षरी सह्या नव्हत्या तिथं मी रेष वळलेली आहे. आणि जे कोणी आज याच्यात दोषी सापडला आहे त्यांच्या 15 दिवसाचा पगार कापावा, त्यांना पनिशमेंट म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी आणि एखादा मुजोर असेल तर तो तात्काळ इथून हलवावा, अशी सूचना मी आज CS मॅडमने केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण इथं हजर होता. काही गोष्टी चांगल्या आहेत, पण ज्या आता उणीवा आहे त्या लगेच एक 15 दिवसानंतर मीटिंग घेऊन प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासन असेल, या सगळ्यांच्या समवेत बोलावून यंदा एक वेळा तंबी देऊन त्यांच्यावर कारवाई करून एक चान्स द्यायचा प्रयत्न करीन, नाहीतर नवीन स्टाफच्या संदर्भातला पाठपुरावा करीन. आणि मूर्तिजापूरकरांना आरोग्याच्या बाबतीत जे प्रथा परंपरेनं चांगल्या सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला, याच्यात कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही, असा आपल्या सगळ्यांच्या साक्षीला मी सांगू इच्छितो. जय हिंद.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.